ससून रुग्णालयाला आग लागली आहे. नव्या इमारतीला ही आग भडकली आहे. चार मजले आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेत. थेट जाऊयात पुण्यामध्ये, जिथून ही आपल्याला दृश्य पाहायला मिळतात. एक्सक्लुझिव्ह दृश्य zee चोवीस तासवर आहेत. अग्निशमन दल तिथं पोहोचलेलं आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न अग्निशमन दलाच्या वतीनं करण्यात येतात. ससून रुग्णालयाची ही नवी इमारत आहे. आता या नव्या इमारतीत रुग्णांना शिफ्ट करण्यात आलं होतं, मात्र तिथूनही या रुग्णांना आता बाहेर काढण्यात आलंय. सर्व रुग्णांना इमारतीतनं बाहेर काढलं गेलं. एक्सक्लुझिव्ह दृश्य आता zee चोवीस तासवर आपण बघतोय. ससून रुग्णालय हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलंय. सागर आव्हाड अधिक माहिती देतात. सागर, काय अधिक तपशील? सागर यांच्याशी पुन्हा एकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न करूच, मात्र ही एक्सक्लुझिव्ह दृश्यात अग्निशमन दल तिथं दाखल झालेलं आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. वरच्या चार मजल्यांना आग लागल्याचं कळतंय. zee चोवीस तासवर आता आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य बघतोय. चौथ्या ते नवव्या मजल्यापर्यंत ही आग भडकली आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. सध्या सगळ्या रुग्णांना या इमारतीतनं बाहेर काढण्यात आलंय. सुखरूपपणे सगळे रुग्ण बाहेर आलेले आहेत. ही नवी इमारत आहे जिथे आत्ताच रुग्णांना शिफ्ट करण्यात आलं होतं, मात्र याच रुग्णालयाला आग लागल्याचं पाहायला मिळतंय. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. चौथ्या ते नवव्या मजल्यापर्यंत ही आग लागली आहे.